नमस्कार, मराठी न्यूज ला स्वागत. नंदगड येथील संगीत नृत्य स्पर्धेत अनुष्का भंडारीचा प्रथम क्रमांक. श्री भैरवनाथ कार्तिक उत्सव निमित्त रेमणू गल्ली नंदगड येथे संगीत नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत आमंत्रित 27 स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यामध्ये अनुष्का भंडारी इचलकरंजी हिने प्रथम क्रमांक मिळवला. गुरुवार तारीख 20 रोजी संध्याकाळी भैरवनाथ देवाची महापूजा महाआरती झाल्यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. रात्री 10:30 वाजता संगीत नृत्य स्पर्धेचे उद्घाटन समारंभ खालील मान्यवरांच्या उपस्थित झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी योगेश हुबळीकर होते. दीप प्रज्वलन भाजपाचे बेळगाव जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी व भाजपाचे नेते संजय कुबल यांच्या हस्ते झाले. संगीत नृत्य स्पर्धेचे उद्घाटन भाजपा नेते व लैला शुगरचे MD Sadanand Patil यांनी नारळ वाढवून केले. यावेळी या कार्यक्रमाला ग्रामपंचायतचे अध्यक्ष श्री यल्लाप्पा गुरव, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष किशोर हेब्बाळकर, खानापूर महाशक्ती केंद्र प्रमुख प्रशांत लक्केबैलकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष पंडित ओगले, मुख्याध्यापक राजू पाटील, राजवर्धन पाटील, रोहित गुरव, रायनगवडा देमट्टी, ग्रामपंचायत सदस्य नागेंद्र पाटील, मनसूर तहसीलदार, संदीप पारिशवाडकर, रेमनू गल्ली पंच कमिटीचे सदस्य गंगाराम देगावकर, शिवाजी हुबळीकर, राजेंद्र लक्केबैलकर, प्रभू पारिशवाडकर, नारायण गुरव, अजित तौकरी, ईश्वर देगावकर, निलेश बावकर आदी उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांची भाषणे झाल्यानंतर आभार प्रदर्शन गणपती पाटील यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व्यंकटेश देगावकर, यल्लाप्पा गुंडानी, वीरभद्र हट्टीहोळकर, पिंटू सांगोळकर, वेद परिश्वाडकर, शुभम सांबरेकर, अज्य धामणेकर यांनी परिश्रम घेतले. या नृत्य स्पर्धेतील दुसरा क्रमांक मैथिली पाटील, तिसरा क्रमांक अश्विन पाटील, चौथा क्रमांक वैष्णवी भरांडे, पाचवा क्रमांक परिणिती कोल्हापूर व उत्तेजनार्थ म्हणून नंदिनी शिले यांनी पटकाविला. या स्पर्धेत इचलकरंजी, सावंतवाडी, बेळगाव, कोल्हापूर व खानापुरातील स्पर्धकांनी भाग घेतला होता.